मंडळी, आपण आज घरी बनवणार आहे पाणीपुरी. तर हे पाणीपुरीचं सगळं सामान आहे, बघू शकतात. इथं हे पाणीपुरी आहे, मिरची आहे, कोथिंबीर आहे, लसूण घेतलं आहे आणि हे काय आहे, चिंचेचं बनवलेलं आहे. इकडं बटाटे आहे, इथं गूळ आहे, शेव आहे आणि या पुडीमध्ये बुंदी आहे. तर छान पद्धतीने पाणीपुरीच्या पुऱ्या आता बघू आपण आता कशा पद्धतीने पाणीपुरी तयार. बटाटे उकडायला टाकतोय, बघू शकतो. आणि त्याच्यानंतर हरभरे आहे, ते पण त्याच्यात टाकतोय आपण. तर हे आता उकडून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये कुकरमध्ये. तर हे हरभरे टाकले आपण, बघू शकतो. तर आपण आता मिक्सरमध्ये जरा बारीक करून घेणार आहे. मिरची टाकली, कोथिंबीर टाकली, लसूण टाकले आणि आता मिक्सरमध्ये आपण जरा बारीक करून घेणार आहे. आता पाणीपुरीचं पाणी बनवतोय आणि ते पाणी बनवलेलं आहे आपण घेतलेलं आहे. आता पाणीपुरीचा मसाला घेतलेला आहे, बघू शकतात. आणि थोडीशी मिरची घेतलेली लाल तिखट आणि आपण याच्यामध्ये आता मिक्स करणार आहे. आपण हे मस्त असं तिखट पाणी बनवलेलं बघू शकतात आणि त्याच्यामध्ये आता टाकली थोडीशी बुंदी. तर तिने बुंदी टाकून घेतली त्याच्यामध्ये. तर आता आपलं तिखट पाणी बनवून झालेलं आहे. तर आपण आता गोड पाणी बनवतोय. तर आपण त्याच्यात टाकले आता आपण चिंच पाणी झालेलं आहे, बघू शकतात आपण. आणि छान पद्धतीने असं गाळून घ्यायचं आहे गाळणीतून. तर बघू शकता आपण आता गाळून घेतोय चिंचेचं पाणी. तर आता चिंचेच्या पाण्यामध्ये आपण गूळ टाकतोय, बघू शकतो. तर अशा पद्धतीने गूळ टाकून घेतलेला आहे. तर आपले बटाटे उकडून झालेले बघू शकतात. आता आपण खाली उतरवून घेतले गॅसवरून आणि आपण आता ते सोलून घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने बटाटे सोलून घेतले. तर असे बटाटे मस्तपैकी बारीक करून घेतले आपण. तर आपण आता पहिले कढई ठेवून घेतलेली आहे, तेल टाकणार आहे. तर आपण आता तेल टाकतोय, बघू शकतात. तर आता तेल गरम होतंय. तेल गरम झाल्यानंतर मग आपण हे पुरे त्याच्यात तळून घेऊ. तर तेल गरम झालेलं आहे, पुरी टाकली आपण. तर बघा किती छान पद्धतीने अशी, बघा किती छान तयार झाली बघा पुरी, एकदम गोल गोल होऊन गेली, बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या पुऱ्या आता तळून घेऊ.
तर आपली अशा पद्धतीने पाणीपुरी तयार झालेली आहे, बघू शकतात. आणि आपण आता टेस्ट करून बघू कशा पद्धतीने झालेली आहे पाणीपुरी. तर चला टेस्ट करू आपण. तर आपल्या आता पाणीपुरी तयार होते, बघू शकतात. तर अशा पद्धतीने घरगुती पाणीपुरी आपली म्हणजे घरी बनवली आता आपण आज. पहिल्यांदाच बनवून बघितलं, चांगले होते की नाही होते. पहिल्यांदाच बनवतो आपण घरी. तर पाणीपुरीवाले आपल्याला पाणीपुरी भरून देत आहेत आता. तर पहिलं आपल्याला तिखट पाणी मिळतं आहे, बघू शकतात. तिखट पाणी टाकलं आता. तिखट पाणी टाकून झालेलं आहे. तर आता गोड पाणी टाकतो आपण. तर हे गोड पाणी मिक्स केलेलं आहे, बघू शकतात. तर आता त्याच्यावर मस्त अशी शेव टाकून घेतो आहे बघा. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची थोडी, कांदा कोथिंबीर. छान झाली का नाही झाली? कसे झाले तेजस्वी?
खूप छान झाली.
छान आहे का?
हो, खूप छान आहे.
आणि आता आराध्या, <laughs> केवढा मोठा फुगा झाला. कसे झाले आराध्या?
छान आहे.
<laughs> खाऊन घे पहिले. कशी झाली पाणीपुरी?
छान आहे.
छान झालेली आहे.
तेजूने.
तर मंडळी, अशा पद्धतीने आपली पाणीपुरी झालेली आहे, बघू शकतात. तर आपण टेस्ट करू आता पाणीपुरी, बघू आता कशी झालेली आहे. तर पाणीपुरी खूप मोठी आहे बघा, साईज मोठी आहे. छान झाली मंडळी, एक नंबर पाणीपुरी झाली. घरी बनवली आहे पण खूप छान झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.